केमिकल वाहतूक करणाऱ्या वाहनाला आग लागल्याची घटना मंगळवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली आहे. तब्बल 6 तासानंतर मध्यरात्री 2 वाजता आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी केमिकल वाहतूक करणारे वाहन जळून खाक झालं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या दरम्यान समृद्धी महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरहून मुंबईच्या दिशेनं केमिकल घेऊन निघालेल्या वाहनाला अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगांव शिवारात आग लागल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. प्रसंगावधान राखत चालकाने वाहन थांबवत बाहेर उडी मारून स्वतःचे प्राण वाचवले. गाडीत केमिकल असल्यानं आग आणखीन भडकली आणि काही क्षणातच समृद्धी महामार्गावर आगीचा आगडोंब उसळला. याची माहिती मिळताच कोपरगांव, शिर्डी, राहाता, श्रीरामपूर, सिन्नर अशा विविध ठिकाणची अग्निशमन वाहने घटनास्थळी दाखल झाली होती. मात्र केमिकलमुळे उसळलेली आग शर्थीचे प्रयत्न करूनही आटोक्यात येत नव्हती. अखेर 6 तासांच्या प्रयत्नानंतर रात्री 2 वाजेच्या दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी संबंधित वाहन जळून खाक झालंय. दरम्यान मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं समृद्धी महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. त्यामुळे इतर वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली, पण आग नेमकी कशामुळे लागली होती हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगांव.